Yavatmal शहरात शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबासाठी शिक्षण संघटना आचार्य विनोबा भावे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं दयाभाई पटेल या शाळेत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराला शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
Yavatmal मध्ये शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आचार्य विनोबा भावे प्रतिष्ठान आणि विविध शिक्षण संघटनाच्या संयुक्त विद्यमाने दयाभाई पटेल शाळेत हे शिबिर आयोजित करण्यात आलं. डॉक्टर महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमनं विविध आरोग्य तपासण्या केल्या. शिक्षक आणि त्यांच्या परिवारांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून तपासणीचा लाभ घेतला.
बरेच जणांना बी पीचा त्रास असतो, बरेच जणांना डायबिटीज वगैरे असतो, ते पण चेकअप झालं आहे. काही म्हणजे एका कानाने एक म्हणजे ऐकू येत नाही असे पण शिक्षक या ठिकाणी आढळले. हे सगळं करताना म्हणजे जेव्हा संघटना चालवताना समस्या मांडताना मला असं वाटलं की निरोगी शिक्षक असेल तर निरोगी भारत बनू शकतो. म्हणजे पुढची पिढी निरोगी होण्यासाठी शिक्षकाचं मानसिकता चांगली असणं गरजेचं आहे आणि म्हणून या उद्देशाने हे महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
ड- चॉकच्या डस्टनी त्यांच्या डोळ्याचे जे पोर्स असतात ते बंद पडले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यातून पाणी येते, त्याच्यासाठी इथे निदान केलं आहे, ड्रॉप्स दिल्या गेलेत. ज्यांचे कॉन्स्टंट उभे राहणारी त्यांच्या गुडघ्यावर वजन पडतो, काही काही लठ्ठ असतात, काही काही हे असतात, त्यांच्या गुडघ्यावर प्रॉब्लेम होतो, त्याच्यासाठी पण फिजिओथेरपिस्टनी आणि अस्थिरोग तज्ज्ञांनी त्यांना डायग्नोज केलं की काय करायला पाहिजे. काही काहींना आम्हाला आढळलं की जे पुरो पूर्णशः आहार घेत नाही त्याच्यामुळे त्यांचं हेमोग्लोबिन वगैरे कमी राहते, त्या सगळ्या गोष्टी पण आमच्या इथे शिबिरात सगळ्या आढळल्या आणि त्याचं निदान के करण्यात आलं. काही एक पेशंट असं आम्हाला सापडलं की त्यांचं एक कान पूर्णपणे बंद पडले, ते पूर्णपणे डेफ झालेत, त्यांच्यासाठी पण एक गाडी येणार आहे आणि त्यांची सर्जरी आणि त्यांचा उपचार द मेघेमध्ये सर्जरी होणार आहे, ते त्याच्यासाठी पण इथे त्यांना खूप मोठा लाभ झाला, त्यांची सर्जरी पूर्णपणे मोफत होईल.